Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण उन्हाळ्यात कपडे, त्वचा व ज्वेलरीची काळजी कशी घ्यावी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. टोपी, हॅट घालण्याची जर लाज वाटत असेल तर सरळ स्कार्फ किंवा स्टोल घ्या, पण स्कार्फची निवड मात्र चांगली करायला हवी. गळ्यात जांभळा, सोनेरी, पोपटी, गुलाबी, ऑरेंजसारख्या रंगीत मण्यांच्या माळाही एकदम फंडू लुक देऊ शकतात. अतिशय उन्हाळ्यामुळे केस मोकळे सोडणे अशक्यच, पण पोनीटेल, हेअरबँड, लूज अंबाडा असे विविध ऑप्शनही आहेतच. नेहमीच्या ब्राऊन, पिंक, क्रीम रंगांना थोडा ब्रेक द्या. आता blue, hot pink, ice green, purple, black and white combo अशा भन्नाट रंगांची उधळण नखांवर करा आणि बघा नखं कशी चमकतात ते. उन्हाच्या झळापासून वाचण्यासाठी ग्लेयर्स हवेतच. बाजारात एक चक्कर मारली तर ग्लेयर्सच्या अनेक व्हरायटीज दिसतील. ग्लेयर्स, हॅट्स, घड्याळ, नाजूक ब्रेसलेट्स, कडी colourful handy bags, skirt, top आणि पायात ग्लॅडिएटर्स असा एक मस्त समर फॅशनेबल लुक तुम्ही मिळवू शकता.